सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्यात सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीसची अंमलबजावणी करायची. M P S P म्हणजेच महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद Mumbai यांच्याकडून दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार आपल्याला कळवण्यात आलेलं आहे. नेमकं कशा प्रकारे आहे या उपक्रमाचं स्वरूप हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. महावाचन उत्सव दोन हजार चोवीस राज्यामध्ये हा उपक्रम राबवायचा आहे. मित्रांनो, वाचन हे व्यक्तिमत्व विकासाचे एक महत्त्वाचे साधन आहे. वाचामुळे वाचनामुळे ज्ञानवृद्धी होते, विचारांची क्षितिजे विस्तारित होतात आणि व्यक्तीमध्ये सृजनशीलता वाढते. विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्र आणि शैक्षणिक पुस्तकांचे वाचन करून व्यक्ती नवनवीन माहिती आणि दृष्टिकोन प्राप्त करते. वाचनाच्या सवयीमुळे भाषिक कौशल्य सुधारतात आणि व्यक्तिमत्व अधिक समृद्ध होते. वाचन केल्यामुळे तणाव कमी होतो आणि मेंदूला चालना मिळते. मित्रांनो, हे सगळं या पत्रामध्ये सुरुवातीला वाचनाचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि यावरून प्रत्यक्षात खाली म्हटलेलं आहे, सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये राज्यातील सर्व शाळांमध्ये महाराष्ट्र महावाचन चळवळ हा उपक्रम राबवण्यात आलेला होता. बावीस नोव्हेंबर तेवीस रोजी प्रत्यक्षामध्ये शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. माननीय राज्यपाल महोदयांच्या हस्ते माननीय मुख्यमंत्री, माननीय शालेय शिक्षण मंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत पाच डिसेंबर तेवीस रोजी सदर उपक्रमास सुरुवात करण्यात आली होती. सदर उपक्रमामध्ये सहभागी विद्यार्थ्यांचे त्रयस्थ कंपनीकडून तपासणी केली असता सदर कंपनीच्या अहवालानुसार एकूण चौऱ्याहत्तर हजार एकशे दोन शाळांमधील बावन्न लाख शहाऐंशी हजार एकशे एकोणनव्वद एवढ्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला. सदर उपक्रमात विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला होता. आणि मित्रांनो, याच दृष्टीने प्रत्यक्षात लेकरांमध्ये वाचनाची अधिकाधिक आवड निर्माण होण्याच्या दृष्टीने चोवीस पंचवीसमध्ये देखील राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस रीड इंडिया सेलिब्रेशन यांच्या सहकार्याने राबवण्यात शासनाने मान्यता दिलेली आहे. या उपक्रमाकरिता ज्येष्ठ अभिनेते श्री अमिताभ बच्चन यांची ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्त करण्यात आलेली आहे, निवड झालेली आहे. मित्रांनो, हा उपक्रम आपल्याला शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे, त्यानुसार प्रत्यक्षात आपल्याला हा उपक्रम घ्यायचा आहे. या उपक्रमाची जी व्याप्ती आहे राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनासाठी, म्हणजे इयत्ता तिसरी ते बारावी. खूप शिक्षक फोन करतात, म्हणतात की हे सहावीपासून पुढं आहे, तर तसं नसून प्रत्यक्षात तिसरी ते बारावीसाठी हा उपक्रम आहे. याच्यासाठी गट अ तिसरी ते पाचवी केलेला आहे, गट ब सहावी ते आठवी केलेला आहे आणि गट क जो आहे तो नववी ते बारावीचा आहे. असे तीन गट करण्यात आलेले. उपक्रमाची उद्दिष्टे देण्यात आलेली, वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देणे, विद्यार्थ्यांमध्ये आवंत वाचनांतराची निवड करणे, Marathi भाषा, Marathi साहित्य, Marathi संस्कृती विद्यार्थ्यांशी नाळ जोडणे, दर्जेदार साहित्याचा व लेखक कवींच्या विद्यार्थ्यांना परिचय करून देणे, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना देणे आणि विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला व भाषा संवाद कौशल्य विकासाला चालना देणे या पद्धतीने उपक्रमाची व्याप्ती दिलेली. उपक्रमाचा कालावधी दिलेला आहे मित्रांनो, सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट चोवीस या कालावधीमध्ये, म्हणजे पंधरा दिवसाचा कालावधी, या कालावधीमध्ये आपल्याला हा उपक्रम राबवायचा आहे. महावाचन उत्सव दो दोन हजार चोवीस हा उपक्रम राबवायचा आहे या कालावधीमध्ये. याचा सविस्तर तपशील आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिला आहे, त्यात आपण सविस्तर तपशील पहा. इथं खूप मोठं वेळापत्रक दिलेलं आहे. याचं मूल्यांकन केलं जाणार आहे मित्रांनो. याचं मूल्यांकन कसं केलं जाईल तर एकूण मित्रांनो हे जे मूल्यांकन आहे हे एकूण दहा गुणांचं मूल्यांकन आहे. विषयाची निवड व लिखाण पद्धती तीन गुण, आकलन अभिव्यक्ती पाच गुण आणि मुखपृष्ठ, मलपृष्ठ, चित्रे, फोटो, आकृत्या इत्यादी बाबतचं मत याच्यासाठी दोन गुण आहे. असे दहा गुणांचं हे मूल्यांकन आहे. आणि यातून प्रत्यक्षामध्ये हे जे उपक्रम आहे या उपक्रम राबवला जाणार आहे. उपक्रमाचं जे स्वरूप दिलेलं आहे मित्रांनो, या उपक्रमामध्ये प्रत्यक्षात शाळेने आपली नोंदणी कशी करायची, कारण विद्यार्थी जे वाचन करतील त्याचे जे व्हिडिओ तयार केलेले आहे ते मुख्याध्यापकांनी अपलोड करायचे आहेत, म्हणजे शाळेने अपलोड करायचे. मग शाळेला प्रत्यक्षामध्ये इथं ही जे इथं वेब ॲप्लिकेशन दिलेलं आहे, म्हणजे वेबसाईट दिलेली आहे, याच्यावर जायचं आहे आणि इथं प्रत्यक्षात अगोदर आपल्याला शाळेची नोंदणी करायची, ती कशी करायची त्याचा व्हिडिओ देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, आपण बघू शकता. इथं विद्यार्थ्यांना आपल्याला सहभागी करून घ्यायचं आहे. विद्यार्थ्यांचे इथं जे आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचे आहेत ते बघा, यावर अपलोड करताना गट अ तिसरी ते पाचवी पन्नास ते साठ शब्द, गट ब सहावी ते आठवी साठ ते शंभर शब्द, गट क नववी बारावी एकशे शंभर ते एकशे पन्नास शब्दांची मर्यादा दिलेली आहे. त्याचा व्हिडिओ तयार करून इथं अपलोड करायचा आहे. मित्रांनो या संदर्भानं इथं सविस्तर दिलेलं आहे, आपण या सविस्तर याविषयी बघू. व्हिडिओ थांबा आणि हे वाचून घ्या सगळं सविस्तर. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.